अडचणींना तोंड देत नागपुराच्या महिला शिखरावर नारी शक्तीचा अनोखा ठसा. नमस्कार, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. जगभरात आज आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जात असताना नागपूरमध्ये दोन अद्वितीय महिला असतील ज्यांनी आपल्या चिकाटी आणि समर्पणाने एक नवीन इतिहास रचला आहे. येशिका राऊत आणि मंगला गाडेकर या महिलांनी पुरुषप्रधान क्षेत्रांमध्ये आपली जागा निर्माण केली आहे आणि त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना प्रेरणा मिळाली आहे. 22 वर्षीय येशिका प्रल्हाद राऊत ही नागपुराच्या अग्निशामक विभागात इतिहास घडवणारी पहिली आणि एकमेव महिला आहे. तिचे वडील नागपूर महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागात ड्रायव्हर म्हणून कार्यरत आहेत. त्यामुळे ती लहानपणापासूनच आपत्कालीन सेवकांचे काम पाहत वाढली. येशिका नेहमीच त्यांची बहादुरी पाहून प्रेरित झाली आणि आज ती या विभागातील पहिली महिला अग्निशामक बनली आहे. ती 3 वर्षांपासून अग्निशामक म्हणून कार्यरत आहे. या काळात तिने अनेक बचाव कार्यांमध्ये भाग घेतला आणि सध्या ती स्मार्ट सिटीच्या सिटी ऑपरेशन सेंटरमध्ये कार्यरत आहे, जिथून ती शहरातील आपत्कालीन परिस्थितींवर लक्ष ठेवते आणि अग्निशामकांना सूचना देते. 19 वर्षांपासून मंगला गाडेकर नागपूरच्या रस्त्यावर आपली बसमध्ये कंडक्टर म्हणून काम करत आहेत. या पेशेत महिलांची संख्या खूपच कमी आहे. नागपूर महानगरपालिकेच्या शहर बस सेवेत 1226 कंडक्टर आहेत. यापैकी फक्त 362 महिलाच आहेत. मंगला एका वेळी एक शिक्षक होण्याचे स्वप्न पाहत होती, पण आर्थिक अडचणीमुळे तिला शिक्षक होणे शक्य झाले नाही. म्हणूनच तिने कंडक्टर होण्याचा निर्णय घेतला, जो एक कठीण आणि संघर्षमय मार्ग होता. महिला कंडक्टरांसाठी ही नोकरी सोपी नाही. प्रवाशांच्या गैरवर्तणुकीला तोंड देणे आणि कधी कधी त्रास सहन करणे हे असह्य होऊ शकते. मंगला सांगतात, तरीही तिने धैर्याने आणि आत्मविश्वासाने प्रत्येक कठीण प्रसंगाचा सामना केला. तिच्या कर्तृत्वामुळे ती एक आदर्श महिला बनली. येशिका आणि मंगला यांची कथा हे एक स्पष्ट उदाहरण आहे की महिलांना कोणत्याही क्षेत्रात कितीही कठीण किंवा असामान्य असले तरी आपल्या कर्तृत्वाने जागा निर्माण करणे शक्य आहे. या दोघेही आपापल्या क्षेत्रात नवा आदर्श निर्माण करत आहेत. त्यांच्या कर्तृत्वाने एकाच वेळी हजारो महिलांना प्रेरणा दिली आहे आणि त्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची इच्छा निर्माण झाली आहे. ज्याप्रमाणे आज महिला दिन साजरा केला जात आहे, त्याचप्रमाणे येशिका आणि मंगला याची संघर्ष आणि विजयाची कहाणी आम्हाला सांगते की स्त्रीची मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास हेच तिचे सर्वात मोठे शस्त्र आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.